नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेचा जून अठ्ठावीसचा भाग खूपच छान झालेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजच्या भागाची सुरुवात होते प्रियापासून. प्रिया महिपतबद्दल म्हणते की या माणसाला माहिती पुरवायला गेले आणि याने मलाच अडकवून टाकलं. खुशाल म्हणतो की अर्जुन आणि सायलीला अडव. कसं अडवू मी त्यांना? एवढ्यात तिच्या मागून अर्जुन आणि सायली बाहेर येतात. प्रिया त्यांना बघते आणि विचार करते की हे दोघं इतक्या उशिरा कुठे जात आहेत. अर्जुन आणि सायली बाहेर येतात. अर्जुन म्हणतो, एवढ्या रात्री आपण काय करायचं इथे? सायली म्हणते, गवतावरून चालायचं. प्रिया मागून त्यांना पाहत असते. अर्जुन म्हणतो, नाही, चप्पल काढायची नाही, तू सुद्धा काढू नको. सायली म्हणते, या थंड गवतावरून चालल्यावर मस्त वाटेल. मस्त थंड वारा सुटला आहे, पाऊस पण नाही आहे, थंड वाऱ्यात फिरल्यावर छान वाटेल. अर्जुन म्हणतो, मी कॉलेजला असताना असंच आम्ही फिरायचो आणि या गवतावरून चालायचो. इकडे मागून प्रिया त्यांना पाहत असते, त्यांचं बोलणं ऐकण्याचा प्रयत्न करत असते. सायली म्हणते, निसर्गाच्या सानिध्यात राहून अभ्यास केला तर तो व्यवस्थित होणारच. निसर्ग आपल्याला खूप देतो, ते घ्यायला आपलेच हात कमी पडतात. प्रिया विचार करते की यांचं बोलणं ऐकण्यात काहीही अर्थ नाही, उगाच फालतूची बडबड करत बसलेले आहेत. यांना बिझनेस एक्सपोला जाण्यापासून रोखण्यासाठी काहीतरी करायला हवं. सायलीच्या हळव्या कोपऱ्यावर घाव घालायला हवा. यात मला त्या अर्धा मेंदूच्या बाईचा फायदा होईल. तिला काहीतरी होईल असं काहीतरी करायला पाहिजे. मग सायली अडकून पडेल. त्या नागोबाला कामाला लावायला हवं. सायली म्हणते, तुम्ही तुमच्या चपला काढा. गवतावरून चप्पल घालून चालल्यात काय अर्थ आहे? अर्जुन म्हणतो, मला चप्पल न घालता चालण्याची सवय नाही, त्यामुळे मी चप्पल काढणार नाही. सायली म्हणते, जरा अनवाणी पायाने चालून पहा, तुम्हाला खूप छान वाटेल. अर्जुन म्हणतो, अजिबात नाही. त्यामुळे सायली चिडून म्हणते, मग बूटही घाला आणि सॉक्सही घाला आणि मग चाला गवतावर. सायलीला चिडलेली पाहून अर्जुन लगेच स्वतःची चप्पल काढतो आणि म्हणतो, हे बघ, मी चप्पल काढलेली आहे, आता खुश हो. सायली अर्जुनचा हात धरून त्याला गवतावरून चालायला सांगते आणि दोघेही सोबत गवतावरून चालण्याचा आनंद घेतात. इकडे नागराज फोन खेळत बसलेला असतो. प्रिया त्याला कॉल करते, परंतु तो फोन उचलत नाही. कॉल कट करतो. प्रिया पुन्हा कॉल करते. नागराज चिडून फोन उचलतो आणि म्हणतो, भलत्या वेळेला कशाला कॉल करत असतेस? वेळेचं भान आहे का तुला? प्रिया म्हणते, रात्रीच्या वेळेस अमेरिकेचे अध्यक्ष सोबत तुम्हाला चर्चा करायची असते का? तंगड्यावर करून मोबाईलवर गेम खेळत असणार ना तुम्ही? ऐका, काम महत्वाचं आहे. उद्या अर्जुन आणि सायली एका कार्यक्रमासाठी जाणार आहेत आणि महिपतला संशय आहे की तिथे काहीतरी ते करणार आहेत. त्यांना तिथे जाण्यापासून अडवायचं आहे. नागराज म्हणतो, मग तू अडव, तूच त्यांच्या घरात राहतेस ना. मी इथे बसल्या बसल्या काय करणार आहे? माझ्याकडे काही रिमोट आहे का? रिमोट दाबलं की त्यांना अडवायचं? प्रिया म्हणते, हो, तुमच्या हातात रिमोट आहे आणि त्या रिमोट कंट्रोलचं नाव आहे प्रतिमा. आपल्याला प्रतिमाचा वापर करायचा आहे.
नागराजला कळत नाही. प्रिया म्हणते, सायलीला कुठेही जाण्यापासून एकच गोष्ट अडवू शकते, प्रतिमाचं आजारपण. प्रतिमाला काही केलं तर सायली पळत तिच्याकडे जाणार आणि अर्जुन सायलीच्या मागे जाणार. त्यामुळे त्या अर्ध्या मेंदूच्या बाईला काय करता येईल ते तुम्ही बघा, असं म्हणून ती फोन ठेवते. इकडे नागराज लगेच कामाला लागतो. तो विचार करू लागतो की मला काय करता येईल जेणेकरून वहिनी घाबरेल, आणि त्याला आयडिया सुचते. त्याच्या कामात बाधा नको म्हणून तो सुमनच्या खोलीचा दरवाजा लावून टाकतो. इकडे प्रताप त्याच्या मित्राशी बोलत असतो. त्याचा मित्र देखील येणार असतो आणि कल्पना कपाटातील साड्या बाहेर काढत असते. प्रताप विचारतो, एवढ्या साड्या बाहेर का काढत आहेस? कल्पना म्हणते, उद्याची तयार करत आहे. उद्या मी कुठली साडी नेसू? प्रताप म्हणतो, कुठलीही नेस, तू कायम सुंदर दिसतेस. कल्पना म्हणते, तुमचं नाव मोठ्या बिझनेसमॅनमध्ये गणलं जातं, त्यामुळे त्याला शोभेल असं काहीतरी मला घालावं लागणार. प्रताप म्हणतो, मला उद्या काही अवॉर्ड नाही मिळणार तिथे, आपल्याला फक्त आमंत्रण आहे.
आणि तिथल्या
या सगळ्यांमध्ये माझा नवरा हिऱ्यासारखा उठून दिसणार आहे आणि तुम्हाला बघून माझी मान ताठ होणार आहे, त्यामुळे मला तुमच्यासारखं उठून दिसायला हवं. आता मला सांगा, कुठली साडी नेसू? प्रताप तिला साडी सांगतो. इकडे नागराज घराबाहेर येतो आणि कचरा गोळा करून आग लावतो आणि मोठ्याने बोलण्याचा नाटक करतो, जेणेकरून प्रतिमा घराबाहेर यावी. नागराजचा मोठा आवाज ऐकून प्रतिमा घराबाहेर येते आणि विचारते, भाऊजी, तुम्ही एवढ्या मोठ्याने काय बोलत आहात? नागराज म्हणतो, वहिनी, ते देसाई दररोज बोंबलत असतात कचऱ्यामुळे, त्यामुळे मी हा कचराच पेटवून दिला. प्रतिमा त्या आगीकडे बघते आणि तिला शॉक बसतो. नागराज सारखं मोठमोठ्याने बोलत असतो, त्यामुळे त्या बोलण्याचा परिणाम प्रतिमावर व्हायला लागतो. प्रतिमाला आगीची भीती वाटू लागते. ती सारखी त्या आगीकडे पाहत असते. तिला आधी झालेली घटना आठवायला लागते आणि ती आगीकडे पाहून घाबरून जाते आणि शेवटी व्हायचा तोच परिणाम होतो. प्रतिमा मोठमोठ्याने ओरडत म्हणू लागते, मला जाळू नका, मला जाळू नका, आणि ती तिची शुद्ध हरपते. नागराज तिला सावरण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे तो नाटक करत असतो. प्रतिमाचा आवाज ऐकून रविराज बाहेर येतो. रविराज तिला सावरण्याचा प्रयत्न करतो. रविराज म्हणतो, नागराज, हे काय केलं आहेस तू? नागराज म्हणतो, मी पालापाचोळा जाळत होतो, वहिनी अचानक आली, त्यामुळे काय करावं मला काहीच कळालं नाही. काय झालं पहा. रविराज प्रतिमाला सावरतो, परंतु प्रतिमा बेशुद्ध पडते. इकडे प्रिया खोलीत येते आणि तिला अश्विन जागा असलेला दिसतो. प्रिया विचारते, अश्विन, तू अजून झोपला नाहीस का? अश्विनी विचारतो, कुठे होतीस? तुझा राग गेला की नाही ते बघायला थांबलो होतो. एवढा वेळ बाहेर काय करत होतीस? प्रिया म्हणते, फोनवर बोलत होते नागराज काकांसोबत. खरं तर आईला कॉल केला होता तिच्या तब्येतीबद्दल विचारण्यासाठी, परंतु नंतर लक्षात आलं की ती झोपली असेल, म्हणून मी काकांना कॉल केला आहे.
अश्विन म्हणतो ठीक आहे.
प्रतिमा आत्या वेळेवर गोळ्या घेते की नाही हे चेक करायला हवं.
कुठल्या गोळ्या दिल्या आहेत तिला? अश्विनचा प्रश्न ऐकून प्रिया चांगली गोचीत सापडते. तिला काय उत्तर द्यावं कळत नाही. अश्विन म्हणतो, मला फक्त गोळ्या कुठल्या दिल्या ते चेक करायचं होतं. प्रिया म्हणते, मला आठवत नाही, डॉक्टरांनी सांगितलेल्याच गोळ्या देत आहोत. अश्विन म्हणतो, ठीक आहे, जाऊ दे, आपण झोपूया. असं म्हणून तो झोपी जातो. प्रिया म्हणते, किती कटकट करतो हा. हा घरात असताना मला काहीच प्लॅन करता येत नाही. हा घरातून बाहेर असलेलाच बरा. इकडे रविराज प्रतिमाला घरात घेऊन येतो आणि तिला उठवण्याचा प्रयत्न करत असतो. नागराज म्हणतो, दादा, खरं तर माझं चुकलं, मला वाटलं वहिनी झोपली असेल म्हणून मी आत्ता कचरा जाळला. रविराज म्हणतो, ठीक आहे, जाऊ दे. इकडे सुमन जोरात दार ठोठावून म्हणते, कोणी आहे का? दरवाजा उघडत नाही. रविराज म्हणतो, प्रतिमा, तू आपल्याच खोलीत आहेस. प्रतिमा सायलीचे नाव घेत असते. इकडे नागराज येतो आणि खोलीचा दरवाजा उघडतो. सुमन म्हणते, किती वेळ झाला मी दरवाजा वाजवत आहे, कडी कोणी घातली दरवाजाला? नागराज म्हणतो, कडी कशी घालेल कोण? दरवाजा जाम झाला असेल. रविराज म्हणतो, आपण सायलीला बोलवायचं का? सुमन येऊन विचारते, काय झालं वहिनीला? रविराज म्हणतो, आगीला बघून ती घाबरली आहे. प्रतिमा सारखं सायलीच नाव घेत असते. सुमन म्हणते, आपण सायलीला बोलावून घ्यायला हवं, परंतु एवढ्या रात्री फोन कसा करणार? नागराज म्हणतो, त्याला काय होतं, एवढी पण रात्र झालेली नाही, ते लगेच येतील. रविराज म्हणतो, मी अर्जुनला फोन करतो आणि त्यांना बोलावून घेतो. इतक्यात अर्जुनचा फोन वाजतो. रविराज त्याला म्हणतो, प्रतिमाची तब्येत बिघडली आहे आणि ती सारखं सायलीचे नाव घेत आहे, तू सायलीला घेऊन इथे येशील का लगेच? अर्जुन म्हणतो, सायली माझ्यासोबतच आहे, मी तिला घेऊन लगेच निघतो. अर्जुन सायलीला म्हणतो, आपण लगेच तिकडे जाऊ. सायली प्रतिमाच्या तब्येतीची प्रार्थना करते आणि या भागाचा इथेच शेवट होतो. पुढील कथानकामध्ये काय ट्विस्ट येईल हे आपण पाहूया नंतरच्या भागात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. नमस्कार मित्रांनो, जून सत्तावीस भाग रिव्ह्यू. ठरलं तर मग या मालिकेच्या सत्तावीस जूनच्या भागात काय झालं हे आपण पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजच्या भागाची सुरुवात होते सुभेदारांपासून. सगळेजण खाली बसलेले असतात. एवढ्यात प्रताप म्हणतो, पनवेलमध्ये खूप मोठा बिझनेस एक्झिबिशन होणार आहे. त्याला त्यात महिपत शिखरेचे नाव दिसतं. सायली अर्जुनला म्हणते, काय हो, बाबांसोबत जायचं का? तिथे महिपत शिखरे सुद्धा येणार आहे. अर्जुनला लगेच कळतं सायलीला काय म्हणायचं आहे, त्यामुळे तो होकार देतो. सायलीचं बोलणं ऐकून लगेच प्रिया विचारात पडते आणि ती विचार करते की मी पण जाते आणि या दोघांवर लक्ष ठेवते. त्यामुळे ती लगेच प्रतापला म्हणते, बाबा, तुम्हाला एवढं महत्त्वाचं आमंत्रण मिळालं आहे, तर मी आणि अश्विन सुद्धा येऊ. कल्पना लगेच खुश होऊन म्हणते, हो चालेल, आम्हाला आनंदच होईल. इकडे प्रतिमा गजरा ओवीत असते आणि सोबत गाणं सुद्धा म्हणत असते. रविराज म्हणतो, प्रतिमा, तुझ्यावर डॉक्टरांच्या औषधाचा परिणाम व्हायला लागला आहे. तेवढ्यात तिथे नागराज येतो. तो म्हणतो, कुठली आनंदाची बातमी आहे?
सुमन त्याला म्हणते की डॉक्टरांच्या औषधामुळे वहिनीला बरं वाटत आहे. मला खात्री आहे की आता त्या पूर्णपणे बऱ्या होतील आणि त्यांना सगळं आठवायला लागेल. नागराज म्हणतो खूप छान झालं आणि तो प्रतिमाला म्हणतो अभिनंदन, तुम्हाला सगळं आठवायला लागलं. तो मनात विचार करतो यापुढे तुला डॉक्टर श्रद्धाची नाही तर डॉक्टर प्रिया आणि डॉक्टर नागराजची गरज आहे. हिचा मेंदू आता उलटा बाजूने फिरवायची वेळ आली आहे. प्रियाने गोळ्या मागवल्या होत्या, कधी येतील काय माहिती. इकडे तन्वी आणि अश्विन एकमेकांना बोलत असतात. अश्विन म्हणतो आपण बिझनेस एक्सपोला का जायचं, आपला काय संबंध आहे? तन्वी म्हणते तू असा काय करत आहेस? बाबांना एवढं मानाचं आमंत्रण मिळालं आहे तर आपण जायला नको का? अश्विन म्हणतो सहकुटुंब सहपरिवार जायला ती काय सत्यनारायणाची पूजा आहे का? आणि आपण दोघेही बिझनेस पर्सन नाही आहोत. एका डॉक्टरचं आणि त्याच्या बायकोचं तिथे काहीही काम नाही. तन्वी म्हणते मी ऑलरेडी बाबांना सांगितलं आहे की आपण दोघे त्यांच्यासोबत जात आहोत. अश्विन म्हणतो मला न विचारता तू बाबांना कसं काय सांगितलं? तन्वी ते मला माहीत नव्हतं तू रागाला येऊन चिडशील. अश्विन माझं ऐक, उद्या अर्जुन आणि सायली सुद्धा जाणार. आता अर्जुन काय बिझनेसमॅन आहे का? तरी देखील तो जात आहे. अश्विन म्हणतो दादाला इमर्जन्सी नसते, ते काही नाही, आपण नाही जायचं. तन्वी म्हणते मग माझं सुद्धा ऐक, मी जाणार आहे, तू आलास तर तुझ्या बरोबर, तू नाही आलास तर तुझ्याशिवाय. असं म्हणून तन्वी तिथून रागाने निघून जाते. इकडे प्रिया कोणी नाही असे पाहून महिपतला कॉल करते. प्रिया म्हणते प्रतापला बिझनेस कार्यक्रमाचं आमंत्रण आले आहे. महिपत म्हणतो तेच आमंत्रण मला सुद्धा आलं आहे, मी आणि साक्षी दोघेही तिथे जाणार आहोत. नवीन बातमी सांग. प्रिया म्हणते माझं म्हणणं ऐकून घ्या, तिथे अर्जुन आणि सायली सुद्धा जाणार आहेत. महिपत म्हणतो बिझनेसच्या कार्यक्रमात त्या वकिलाचं आणि त्याच्या बायकोचं काय काम आहे? प्रिया म्हणते अगदी बरोबर, मलाही तेच वाटलं, नक्की काहीतरी गडबड आहे. महिपत म्हणतो मग तू तिथे का आहेस? शोध लाव की ते दोघे काय प्लॅनिंग करत आहेत. प्रिया म्हणते मी प्रयत्न करत आहे, मी आणि अश्विन सुद्धा येत आहोत, म्हणजे मला सायलीवर आणि अर्जुनवर लक्ष ठेवता येईल. महिपत म्हणतो त्यापेक्षा असं काहीतरी कर की ते नवरा बायको तिथे येऊ शकणार नाहीत. प्रिया म्हणते मी त्यांना कसं अडवू? महिपत म्हणतो ते तू पाहून घे, त्यांना तळघरात कोण किंवा काहीतरी कर, पण ते दोघे येणार नाहीत, असं काहीतरी कर. असं म्हणून तो फोन ठेवून देतो. प्रिया विचार करते की या माणसाला माहिती द्यायला गेले तर याने मलाच अडकवलं, याच्या बापाचं काय जात आहे ऑर्डर द्यायला, सगळं मलाच करावं लागतं, आता मी काय करू? असं म्हणून प्रिया विचार करायला लागते. आणि या भागाचा इथेच शेवट होतो. येणाऱ्या भागांमध्ये काय ट्विस्ट येणार आहे हे आपल्याला कळेलच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.